जितेंद्र आव्हाड यांच्याबरोबर आलेले अभ्यागत श्री नितीन हिंदूराव देशमुख व श्री गोपीचंद पडळकर यांच्या समवेत आलेले अभ्यागत श्री सर्जेराव बबन टकले.
आपण बोलत असताना असं म्हणालात की नितीन देशमुख हे माझ्याबरोबर आलेले होते, तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो, माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही. माझ्या मागे फक्त माझा PA चालत असतो, त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं. मी कधीही कोणाच्या पासवर सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही. त्याच्यामुळे रेकॉर्डवर चुकीचं येऊ नये की नितीन देशमुख यांना मी घेऊन आलो होतो. आपल्या ताब्यात आहेत ते, त्यांना आपण विचारा ते कसे आले होते. त्यामुळे मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असा कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी हे स्पष्टीकरण देतो आहे. चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहातच नव्हतो, मी परिसरात पण नव्हतो. मी जेव्हा ही घटना घडली तेव्हा मरीन लाईन्समध्ये होतो. त्याच्यामुळे ह्या घटनेशी डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट असा माझा कुठलाही संबंध नाही.